नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत भारतातील दहा सर्वात मोठ्या IT कंपन्या, ज्या फक्त भारतातच नव्हे तर जागतिक स्तरावर देखील आपलं स्थान निर्माण करत आहेत. तर चला, वेळ न घालवता सुरू करूयात. नंबर एकवर आहे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस. भारतातील सर्वात मोठी IT company म्हणजे TCS. एकोणीसशे अडुसष्टमध्ये सुरू झालेली ही कंपनी सध्या पन्नासपेक्षा अधिक देशांमध्ये कार्यरत आहे. Software development, I T solutions आणि कन्सल्टिंग या क्षेत्रांमध्ये TCS अग्रगण्य आहे. नंबर दोनवर आहे Infosys. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये स्थापना झालेली Infosys ही भारतातील दुसऱ्या क्रमांकाची IT company आहे. नवीन तंत्रज्ञान आणि नाविन्यपूर्ण सोल्युशन्स देण्यात Infosys नेहमीच पुढे असते. नंबर तीन, विप्रो. विप्रोची सुरुवात एकोणीसशे पंचेचाळीस साली झाली, पण IT क्षेत्रात कंपनीने एकोणीसशे ऐंशीपासून काम सुरू केले. I T solution, business process services आणि क्लाउड टेक्नॉलॉजीमध्ये विप्रोचा मोठा वाटा आहे. नंबर चार, H C L Technologies. H C L Technologies ही एकोणीसशे शहात्तरमध्ये स्थापना झालेली कंपनी आहे. Artificial intelligence, internet of things आणि डिजिटल सोल्युशनसाठी एच सी एल ओळखली जाते. नंबर पाच, tech Mahindra. टेक महिंद्राची सुरुवात एकोणीसशे शहाऐंशीमध्ये झाली आणि ही कंपनी दूरसंचार आणि IT क्षेत्रातील एक महत्त्वाची कंपनी आहे. नंबर सहा, Cognizant. कॉग्निझंटची स्थापना एकोणीसशे चौऱ्याण्णव साली झाली. ही कंपनी IT consulting आणि बिझनेस प्रोसेस सर्व्हिसेससाठी प्रसिद्ध आहे. नंबर सात, Larsen and Toubro Infotech. L T I he L and T ग्रुपची एक IT शाखा आहे, जी एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये सुरू झाली. ही कंपनी डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन आणि डेटा ॲनालिटिक्ससाठी ओळखली जाते. नंबर आठ, माइंडट्री. माइंडट्रीची स्थापना एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झाली असून ती वेब डेव्हलपमेंट आणि डिजिटल सोल्युशनमध्ये खास आहे. नंबर नऊ, Infosys. एन्फॅसिसची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये झाली. ही कंपनी क्लाउड आणि ए आय सोल्युशनसाठी ओळखली जाते. नंबर दहा, बिर्लासॉफ्ट. बिर्लासॉफ्ट ही कंपनी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुरू झाली. ही company E R P solutions आणि I T कन्सल्टिंगमध्ये अग्रगण्य आहे. तर या होत्या भारतातील टॉप टेन I T कंपन्या, ज्या केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरात नावाजलेल्या आहेत. तुम्हाला कोणती कंपनी सर्वाधिक आवडते ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.